समर्थ श्री गजानन महाराज.
महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील एक धार्मिक ठिकाण ते म्हणजे शेगाव. श्री गजानन महाराज यांचे वास्तव्य लाभलेले हे ठिकाण विदर्भातील पंढरपूर असे संबोधले जाते. चला तर मग श्री गजानन महाराजांच्या समाधीबरोबर आजूबाजूच्या परिसरातील काही अजून प्लेसेस आपण एक्सप्लोर करूयात. शेगावला रेल्वे स्टेशन असल्याने बाय ट्रेन येथे येणे खूप सोपे आहे. तसेच रेल्वे स्टेशनवरून गजानन महाराज ट्रस्टद्वारे फ्री बसेस देखील उपलब्ध असतात आणि या बसेस तुम्हाला रेल्वे स्टेशनपासून भक्तनिवासपर्यंत आणून सोडतात. मुख्य मंदिराच्या आवारातच असा हा भक्तनिवास आहे, त्यामुळे राहण्याची देखील उत्तम सोय येथे आहे. मात्र हा भक्तनिवास अगदी मंदिराच्या बाजूलाच असल्याने येथे गर्दीही तेवढीच असते. यासोबतच येथे असलेले दोन अजून भक्तनिवास म्हणजे आनंद विहार आणि विसावा हे मुख्य मंदिरापासून दोन ते तीन किलोमीटरवर आहेत आणि तिथून येण्या जाण्यासाठी येथील ट्रस्टच्या फ्री बसेस आहेत, त्यामुळे तो देखील एक ऑप्शन आहे. अशा या भक्तनिवासाचा परिसर खूप स्वच्छ, शांत आणि प्रसन्न आहे. येथे असलेले सेवेकरी सतत काम करत असतात, म्हणजे झाडाची पाने जरी पडली तरी ते लगेच उचलली जातात. खरेच एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षाही खूप छान असे भक्तनिवास एक वेगळाच अनुभव देते. महाराजांच्या समाधीस्थळावर एक भव्य मंदिर बांधले गेले असून त्याची व्यवस्था येथील गजानन महाराज संस्थान पाहते. मुख्य मंदिराचा परिसर पाहून संपूर्ण प्रवासाचा थकवा जणू दूर होतो. येथील स्वच्छता पाहून मन अगदी भारावून जाते. येथे असलेले सेवेकरी काही ना काही काम करतच असतात आणि तेही खूप शांत आणि समाधानाने. तसेच यांचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वांना ते माऊली अशी हाक मारतात.
असा हा कित्येक एकरचा परिसर नेहमी तेवढाच स्वच्छ ठेवणे म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. खरेच हे एक वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. मंदिराच्या बाहेर बोर्ड लावलेले आहेत आणि ज्यामुळे अंदाजे संपूर्ण दर्शनाला किती टाइम लागेल हे आपल्याला समजते. मंदिरातून दर्शन घेऊन आणि थोडा शांत असा टाइम स्पेंड करून येथे असलेल्या प्रसादालयामध्ये भोजनही करता येते. अशा या भोजनाने कित्येक हजारो आणि लाखो भाविक रोज तृप्त होऊन येथून जातात. तसेच येथील भक्तनिवासामध्ये देखील नाश्ता आणि जेवण मिळून जाते आणि तेही अगदी रिझनेबल अशा रेटमध्ये. मुख्य मंदिरातून दर्शन घेऊन झाल्यावर आजूबाजूला काही अजून प्लेसेस एक्सप्लोर करण्यासारखे आहेत. त्यातील एक म्हणजे प्रकट स्थळ. नावावरूनच समजते की येथे श्री गजानन महाराजांचे प्रकट स्थळ म्हणजे अशी जागा जिथे महाराज पहिल्यांदा दिसले होते. इसवी सन तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी या वडाच्या झाडाखाली महाराज उष्ट्या पत्रावळीतील अन्न खाताना श्री बंकटलाल आणि श्री दामोदर पंत यांना महाराजांचे पहिल्यांदा दर्शन झाले. म्हणूनच हे ठिकाण महाराजांचे प्रकटस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. आणि त्याच्या अगदी जवळच बंकट सदन आहे, म्हणजेच श्री बंकटलाल यांचे घर. सुरुवातीचे काही दिवस महाराज याच ठिकाणी वास्तव्यास होते असे म्हणतात. या ठिकाणी महाराजांच्या पादुका, त्यांची गादी, तसेच श्री बंकटलाल यांचा पुतळा आणि त्यांच्या व्यवसायाशी संबंधित असलेली काही वस्तूंची प्रतिकृती पाहायला मिळते. असे हे प्रकट स्थळ आणि बंकट सदन हे मुख्य मंदिरापासून अगदी पाच दहा मिनिटांवर आहे. तसेच येथे असलेले प्राचीन शिवमंदिर हे देखील पाहण्यासारखे आहे. कृष्णाजींचा मळा येथेच महाराजांनी ब्रह्मगिरी गोस्वामींचे गर्वहरण केले होते. येथील भिंतींवर त्या प्रसंगाचे दृश्य देखील रेखाटलेली पाहायला मिळतात आणि परिसरात बरीच झाडे असल्याने याचा परिसर शांत आणि थंड देखील आहे.
अशी ही शेगावची छोटीशी ट्रिप एका दिवसात सहज होण्यासारखी आहे. आणि मुख्य म्हणजे राहण्याची आणि खाण्याची सोय उत्तम असल्याने खूप बजेट फ्रेंडली देखील आहे. अशा या शेगावसारख्या पवित्र भूमीत येणं म्हणजे मनाला शांतता देणे आणि त्या प्रत्येक स्थळात लपलेली ऊर्जा अनुभवणे. प्रकट स्थळाची दिव्यता, बंकटस्नानातील साधेपणा, कृष्णेच्या मळ्यातील हिरवळ, प्राचीन शिवमंदिर हे सगळे खरेच खूप सुंदर आहे. त्याचबरोबर भक्तनिवासात राहून मिळणारी सोय आणि सेवाभाव हे शेगावच्या संस्कृतीचे जणू प्रतीकच आहे.
श्री गजानन.